शेतकरी मित्रांनो, भाजीपाला उत्पादक जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचे आहे. जर का हिवाळ्यामध्ये जे भाजीपाला पीक घेत असेल तर हिवाळ्यामध्ये थंडीचा प्रमाण जर का जास्त वाढलं तर त्यांचं भाजीपाला पिकामध्ये आवरेज म्हणजेच भाजीपाला पीक हे उत्पादन त्यांचं घटू शकतं. आता हे आपला भेंडीचा प्लॉट आहे आणि भेंडीचा प्लॉट असताना आता मागच्या आठवड्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त होतं आणि मागच्या आठवड्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला जी भेंडी तोडणं आहेत ही तिसऱ्या दिवशी भेंडी आपल्याला तोडायला येत असते. परंतु थंडीचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपली जी भेंडीचं तोडणी आहे ती पाचव्या आणि सहाव्या दिवसावर गेली ती, म्हणजे थंडी जास्त असल्यामुळं पाचव्या ते सहाव्या दिवसावर आपली भेंडी तोडणी गेली ती. आता ह्या आठवड्यात म्हणजे या 2-4 दिवसामध्ये आभाळ आल्यामुळं थंडी थोडीशी कमी पडली. थंडी थोडीशी कमी पडल्यामुळं आता भेंडी ही तिसऱ्या दिवशीवर येऊन पडली. म्हणजे तुम्ही कोणताही भाजीपाला पीक घ्या, त्या भाजीपाला पिकामध्ये वातावरण हे खूप महत्त्वाचं असतं. टेम्परेचर, वातावरण हे खूप महत्त्वाचं असतं. जर का वातावरण चांगलं असलं तर भाजीपाला पिकंसुद्धा त्या ठिकाणी चांगले राहतात. वातावरणामध्ये थोडीफार घट झाली, आर्द्रता निर्माण झाली तर आपल्याला त्याचा परिणाम आपल्या भाजीपाला पिकावर आपल्याला त्याच वेळेस म्हणजे लवकरात लवकर आढळून येतो. त्याचप्रमाणे जर का वातावरणामध्ये आर्द्रता निर्माण झाली तर आपल्याला आपल्या भाजीपाला पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा व करपेचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम आढळू शकतो. तर गोष्टी तुम्ही भाजीपाला पीक करत जर का असेल तर ह्या गोष्टी लक्षात ठेवणं तुम्हाला खूप महत्त्वाचे आहेत. आता थंडी थोडीशी कमी पडली तर आपल्याला आता उत्पादनात म्हणजे फास्ट उत्पादन त्या ठिकाणी निघू लागलं. भेंडीला तुम्ही बघत आहात फुलपा, याच्या अगोदर भेंडी थोडीशी मंदावली होती. आणि भेंडीच नाही, इतर कोणतीही भाजीपाला पिकं घ्या तुम्ही, गोबी घ्या, टमाटा घ्या, कारला घ्या, इतर कोणतेही भाजीपाला वर्गीय पिकं घ्या, थंडी असल्यामुळं ती भाजीपाला पिकं थोडीशी मंदावतात. कारण की थंडीमध्ये त्यांची मुळींची वाढ होत नाही. त्यांची वाढ नसल्यामुळे ते जमिनीमधून जे अन्नद्रव्य असते ते अपटेक करण्याचं काम त्यांचं स्लो होऊन जात असतं. कोणतंही पीक घ्या तुम्ही तर कोणत्याही पिकामध्ये, भाजीपाला पीक असेल किंवा कोणतंही पीक असेल तर त्यांचं जे खालचं जमिनीमधलं जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट, जे अपटेकिंग करण्याची प्रोसेस असते, ही प्रोसेस स्लो होऊन जात असते, म्हणजे ते मंदावून जात असते हे थंड. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इतर भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.